ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जुनी पेन्शन लागू करण्यासाठी मिरजेत सेंट्रल रेल्वे मजदूर संघाकडून आंदोलन. मोदी सरकारने जी जुनी पेन्शन योजना बंद करून नवीन पेन्शन योजना लागू केली आहे ती कर्मचारी यांच्या विरोधात असून ती रद्द करून जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी होत आहे.
दोन हजार पाच पूर्वीची जुनी पेन्शन योजना होती हीच कर्मचाऱ्यांची एक चांगली योजना म्हणून कार्यरत होती. आताची जी मोदी सरकारने नवीन पेन्शन योजना चालू केली आहे ती कर्मचाऱ्यांच्या विरोधात असल्याने आज सेंट्रल रेल्वे मजदूर संघ आणि एन एफ आय आर या रेल्वे मजदूर संघातील रेल्वे कर्मचाऱ्यांनी रेल्वे स्टेशन येथे जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी आंदोलन केलं. जर जुनी पेन्शन योजना लवकरात लवकर लागू केली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.
एन एफ आय आर आणि सेंट्रल रेल्वे मजदूर संघ अ, वरून आदेश आदेशाप्रमाणे अ, हे क्रमिक भूक हडतालचं आज आयोजन केलेलं आहे. न्यू पेन्शन स्कीम जी कर्मचाऱ्याच्या विरोधात अ, जी भारत सरकारनं ही एन पी एस योजना लागू केली आहे ती कर्मचाऱ्याच्या विरोधात आहे आणि त्याचं म, फलित चांगलं नाही आहे. त्याच्यासाठी आपल्याला ओल्ड पेन्शन स्कीम ही बहालीसाठी आम्ही अ, अ, दिनांक आठ ते अकरा आमच्या अ, हेड मुख्यालयाच्या आदेशाप्रमाणे इथं आप- आम्ही अ, आज दिनांक अकरा तारखेला सकाळी आठ वाजू वाज वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजल्यापर्यंत अ, सगळे ऑफिस बेअरर सेंट्रल रेल्वे मजदूर संघाचे मिरज ब्रँच आणि कोल्हापूर ब्रँचचे अ, सगळे ऑफिस बेअरर्स आणि इच्छुक कर्मचारी हे आज अ, क्रमिक भूक भूक हडतालला आम्ही आज आज इथं बसलेलो आहोत आणि संध्याकाळी पाचपर्यंत हे आम्ही या न्यू पेन्शन स्कीमच्या विरोधात आणि ओल्ड पेन्शन स्कीमच्या अ, लागू करण्यासाठी आम्ही अ, ही आमची प- प्रमुख मांग आहे आणि त्याच्यासाठी आम्ही इथं आम्ही अ, अ, भू भूक हडतालसाठी बसलेलो आहे. संध्याकाळी पाचपर्यंत ही आमची क्रमिक भूक भूक हडताल अ, अ, च- चालू चालू झालेली आहे आणि आम्ही अ, आमचं मेमोरंडम जो आहे तो आम्ही अ, संध्याकाळी अ, भूक हडताल संपल्यानंतर आम्ही अ, पेश करू.
महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.